विजय क्रीडा मंडळ तसेच शिवबसव क्रीडा मंडळ यांच्या वतीनं माफक दरात डाळ आणि गव्हाचा आटा उपलब्ध करून देण्यात येत आहे. चाणक्य चौक कुपवाड इथं आभा कार्ड, मतदान कार्ड यासह अनेक योजनांचे अर्ज ऑनलाईन भरून घेण्यात आले. तसेच माफक दरात गव्हाचा आटा, चना डाळ उपलब्ध करून देण्यात आली. यासाठी भाजपचे माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार यांनी पुढाकार घेतला आहे. माजी आमदार दिनकर तात्या पाटील, माजी नगरसेविका गीतांजली ढोपे पाटील यांच्या हस्ते या उपक्रमाला सुरुवात झाली. यावेळी माजी नगरसेविका कल्पना कोळेकर, सोनाली सागरे, प्रसाद अलकुंटे, कृष्णा खांडेकर, गजानन बिसले, मारुती पाटील, श्यामल ठोबळे, जयश्री भोसले, स्वाती थोरात, रोहित जाधव, शोभा मांगले, राजू शिरकनली, उज्ज्वला सुतार, शोभा भोरकडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
मोफत शिबिर सप्ताह विविध शासकीय योजनेचा या ठिकाणी लावलेला असून यामध्ये पंतप्रधान विश्वकर्मा योजना, ई श्रम कार्ड, मतदान कार्ड, आभा कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड आणि तसेच मोफत गॅस योजना जी उज्ज्वलाची आहे ती या ठिकाणी लावलेलं असून जी भा भारत दाल जी साठ रुपये किलोमध्ये आपण या ठिकाणी नागरिकांना देत आहोत. तसेच गव्हाचा आटा दोनशे पंच्याहत्तर रुपये दहा के जी अशा कमी रेटमध्ये शासनाच्या आपण या ठिकाणी नागरिकांना देणार आहोत. आज विशेष करून या ठिकाणी हा सात दिवसाचा कॅम्प असून आज चांगला प्रतिसाद या ठिकाणी आज आम्हाला मिळतोय. आज जवळजवळ आत्तापर्यंत दोनशे ते अडीचशे लोकांनी आज या त्या कार्यक्रमास भेट दिली. याचं श्रेय सर्व भाजपचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना असून या ठिकाणी असेच प्रभाग आठमध्ये नागरिकांसाठी आम्ही सर्वजण सेवा करत राहू असं मी सांगतो.